श्री भक्तीरूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
अधिकाऱ्यांकडनं आम्हाला उडवाउडवीची उत्तरं मिळाली. त्यामुळं आम्ही आमदारांच्या निधीतून काम झाल्यामुळे आमदारांना भेटण्यासाठी आलो, त्यांना निवेदन देण्यासाठी आलो. देखील इथल्या कर्मचाऱ्यांनी योग्य वागणूक दिलेली नाही. अतिशय उर्मटपणे त्यांची भाषा होती. कैदी आपण हल्ला करतो तशा पद्धतीची वागणूक हे लोक आम्हाला देत.
झालेलं आहे. पूर्वी लोकांना पाणी भरपूर येत होतं, पण ताईंच्या निधीमधनं जे काम झाले ते ताईच्या निधीमधनं झालेलं काम नाही आहे. त्यावेळेसपासून पाणी यायचं कमी झाले आहेत. अत्यंत उद्धट आणि मगरूर आहेत. आम आदमी पार्टीचे शहर अध्यक्ष त्यांना साधं आरेवारीची भाषा बोलतात. हां, हे काय यांनी असले कर्मचारी जर ठेवत असतील, जर एखाद्या नॅशनल पार्टीच्या अध्यक्षांना सर्वसामान्य माणसाला तुम्ही कसं वागवत असाल इथं, ह्याच्यात आम्हाला प्रत्येक आमदार म्हणून कसे असे कर्मचारी ठेवलेत का जे येणाऱ्या लोकांशी उद्धट वागतात, त्यांच्याशी सौजन्याने वागत नाहीत. कर्मचारी तुमचे हे लोकांना येण्यासाठी सेवा देण्यासाठी आहेत, पण ती सेवा द्यायचं सोडून त्यांच्याशी हुज्जत घालतात आणि वाद घालतात.
पाणी पुरवठ्याचा पाईपलाईनचं काम झालेलं होता. त्या काम जो तो काम झाल्यापासून येथील पाण्याचा दाब प्रेशर अत्यंत कमी झालेला आहे आणि तिथं मोठ्या प्रमाणात पाण्याची समस्या निर्माण झालेली आहे. शहरमध्ये आमदार प्रणितीताई शिंदे यांना निवेदन देण्यासाठी इथे आलो होतो, पण इथे आम्हाला समाधानकारक उत्तर भेटत.
काही कधी येतील तेव्हा आम्ही येऊन परत त्यांना भेटू, पण ते आमचं निवेदन स्वीकारायला तयार नाहीत. तर एवढे निगरगट्ट हे लोक झालेले आहेत, साधं निवेदनसुद्धा ते आपलं स्वीकारत नाही आहेत. तर आम आदमी पार्टीतर्फे याचा आम्ही तीव्र तीव्र निषेध करतो.